चित्रपट सृष्टीची कुठलीही पार्श्वभूमी नसताना केवळ जिद्दीच्या बळावर ग्रामीण भागातील अवलियाने स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रेमाला समर्पित मन जडलं या नावाचा चित्रपट बनवला असून तो चित्रपटगृहात प्रदर्शित झाला आहे. तो पहिल्याच दिवशी चित्रपट बघण्यासाठी यावेळी प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती.
दिंडोरी तालुक्यातील वणी येथील एका तरुणाने सात वर्ष धडपड करत प्रेम फुलवणारा मन जडलं नावाचा चित्रपट तयार केला आहे. आर्थिक परिस्थिती नसताना देखील गावाकडच्या निसर्गाच्या सानिध्यात आणि स्वतःचे कौशल्य वापरत फोटोग्राफीचा व्यवसाय असणाऱ्या सुनील गांगुर्डे या होतकरू तरुणाने मन जडलं या चित्रपटाची निर्मिती केली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील इतर होतकरू तरुणांना देखील या चित्रपटामुळे गावाकडे नवे प्रयोग करण्याला पाठबळ मिळाले आहे. धार्मिक, शैक्षणिक, साहित्यिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक वारसा लाभलेल्या वणी गावातील सुनील गांगुर्डे हे व्यवसायाने फोटोग्राफी करतात. तर गांगुर्डे यांचे वडील नंदलाल गांगुर्डे हे वणी ग्रामपंचायतचे निवृत्त कर्मचारी आहेत. सुनील यांना अनेक वर्षांपासून फोटोग्राफीची आवड असल्यामुळे ग्रामीण भागातील निसर्ग सौंदर्य, त्यातून मिळणारे विषय, प्राणी, गाव अशा विविध पैलूंना फोटोग्राफीतून पडद्यावर आणले आहे. याच आशेतून सुनील गांगुर्डे या तरुणाने सात वर्षांपूर्वी मराठी चित्रपट सृष्टीत पाऊल ठेवण्याचा धाडसी निर्णय घेतला. हाती होते फक्त कौशल्य, आर्थिक परिस्थिती नव्हती, मात्र जिद्दीच्या आणि मेहनतीच्या जोरावर चित्रपट निर्मितीचे ध्येय उराशी बाळगून आर्थिक समस्या आणि अनेक अडचणींवर मात करून मन जडलं या मराठी रोमॅन्टिक चित्रपटाची निर्मिती केली आहे. आर्थिक संघर्ष, चित्रपट सृष्टीतील सखोल बारकावे याबाबत अज्ञात असताना देखील जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वासाने ध्येय आणि निश्चय याचा समन्वय साधत सुनील गांगुर्डे यांनी सार्थक करून दाखवले आहे. लेखक, दिग्दर्शक आणि निर्मिती अशी तिहेरी कामगिरी करणाऱ्या सुनीलचे चित्रपट सृष्टीतील पदार्पण यशस्वी होण्यासाठी वणीकर एकवटले असून चित्रपटात स्थानिक आणि ग्रामीण भागातील नवोदित कलाकारांना अभिनयाची संधी दिली असून संपूर्ण चित्रीकरण ग्रामीण आणि निसर्गरम्य परिसरात झाले असून प्रेक्षकांनी चित्रपटास चांगला प्रतिसाद दिला आहे.
सोबत त्यांच्या विश्वासाला त्या विश्वास संपादन करून त्यांनी भूमिका बजावलेली, काय वाटतं तुम्हाला?
अ, खरं तर एवढं जसं आकाशने सांगितलं, अनएक्सपेक्टेड सगळ्या गोष्टी आहेत. एवढं सगळं माहोल सगळं पाहतोय मी. अ, दोन शो हाऊसफुल झालेले आहेत. अ, Nashik मध्ये सुद्धा त्याच पद्धतीची सगळी चर्चा तिथं चालू आहे. म्हणजे एकंदरीत अ, ह्या ठिकाणी आल्यानंतर म्हणजे जसं तुम्ही मगाशी म्हणालात की अ, जे माझं कॅरेक्टर होतं, माझं कॅरेक्टर बाहेरचं कॅरेक्टर होतं. अ, खरं तर माझ्या पूर्ण स्वभावाच्या विरुद्ध कॅरेक्टर आहे ते आणि सरांनी ते खरं तर सगळं काढून घेतलं माझ्याकडून. म्हणजे माझ्यातला तो बाहेरा बाहेर काढला. सरांचं त्यासाठी फार अ, मी अभिनंदन करेन इथं आणि मला खूप छान वाटतं या ठिकाणी येऊन. आणि एकंदरीत हा जो माहोल बघितला मी, मला अ, म, पुण्यामध्ये पुण्याचा जरी मी असेल तरीसुद्धा आज मला इथून असं वाटतं की अ, अजून जरी मला महिनाभर जरी ठेवला इथं तरी मला काही फरक पडणार नाही. ह्या कंडिशनला मी आता सध्या ह्या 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 लेवलला मी जे विचार करतो आणि तुम्ही जो मला प्र म- प्रतिसाद देताय सगळ्या प्रेक्षकांनी, खूप चांगला प्रतिसाद मिळाला या ठिकाणी, त्यामुळे प्रेक्षकांचा खूप खूप आभार. आणि हा पिक्चर मी म्हणतो की आ- हा वीक तर नाही, पुढचाही वीक चालावा हीच मी अपेक्षा प्रेक्षकांकडून ठेवतो.
काय वाटतं तुझ्या भूमिकेबद्दल?
अ, म्हणजे हा माझा पहिलाच मूवी आहे आणि अ, सुनील सरांनी मला चान्स दिला सगळ्यात आधी त्यांना तर मी एकदम अ, मनापासून धन्यवाद बोलेल. एक्सपिरियन्स नव्हता मला मूवी वगैरे कसा करतात, काय करतात, कॅमेरा कसा फेस करायचा आहे, पण सुनील सरांनी खूप चांगल्या प्रकारे तो आर्ट मागून काढून घेतला आणि स्टोरी खूप जबरदस्त होती. माझ्या कॅरेक्टरला तशी नाही, म्हणजे माझं कॅरेक्टर तसं नाही, पण एवढं पोलाईट तो हिरो आहे आणि बाकीच्या गोष्टी ह्या करायला खूप मजा आली. सॉन्ग खूप अ, करायला मजा आली. त्यातलं एक सॉन्ग आहे जे मूवीचं एकदम स्पेशल सॉन्ग आहे, जे लोकांनी खूप अ, अ, आवडलं लोकांना. अ, खूप मजा आली तो मूवी करताना आणि हा प- प्रचंड असा प्रसि अ, प्रतिसाद जो भेटला प्रेक्षकांचा हा अनएक्सपेक्टेड होता. खूप छान वाटलं.
साहजिकच भावना दाटून आलेल्या, एकदम आनंदाचा अश्रू अ, दाटलेले आहे आणि खरं करतोय.
हो, येस येस येस.
आणि तुला प्रेक्षकांनी इतके भरभरून असे दाद दिले आणि जे गाणे होते आपले अ, भगवान दादा आपले मानधनाचे, आणि त्यांनी पहिल्यांदाच या चित्रपटामध्ये गाणं लिहिलं आणि त्या गाण्यांना पण अ, प्रेक्षकांनी मोठा असा प्रतिसाद दिला.
इकडे
शिट्या वाजवून मोठ्या प्रकारे त्यांनी एक अशी ॲटम सॉन्ग होतं ते एक अतिशय प्रसिद्ध झालं. तर काय वाटतं त्या संदर्भात भगवानजी?
खरं तर अ, मला शब्दात सांगावंसं म्हणजे शब्द नाही माझ्याजवळ. मला वाटत नव्हतं की हे गाणं एवढं हायटेकला जाईल. याआधी पण माझं एक गाणं होतं, तुझा जगा का जगा वाऱ्यावर उडतंय. ते सुपर डुपर हिट झाल्यानंतर तेव्हा तो जगा वाऱ्यावर उडला, पण आज पदर वाऱ्यावर उडतोय. खरंच शब्दात सांगावंसं नाही, म्हणजे शब्द नाही माझ्याजवळ. आणि खूप छान वाटतंय, लोकांना खूप आवडतंय आणि शब्द अपुरे पडतात.
आज खूप आनंद होतोय. सात आठ वर्षात जो काळ होता तो अतिशय अ, म्हणजे माझ्यासाठी खूप अवघड होता आणि आमचे आर्टिस्ट जे आहे त्यांच्यासाठी पण खूप म- मोठं स्वप्न आज आम्ही पूर्ण केले. आठ वर्षाचा जो काळ होता त्या त्या काळामध्ये खूप आम्हाला आर्थिक संकट आली. तर त्या सर्व संकटावर मात करून आम्ही आज आमचं सगळ्या आर्टिस्ट वगैरे किंवा आमच्या मंजळला चित्रपट चित्रपट अ, प्रदर्शित करून आज आमचं स्वप्न पूर्ण केलं.
प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani.